Satara news. निर्भीड व निष्पक्ष बातमी देणारं एकमेव व्यासपीठ.
राजमुद्रा करिअर अकॅडमीचे सर्वाधिक सेहेचाळीस मुले मुली सैनिक स्कूल स्पर्धेसाठी यशस्वी झालेले आहेत. या यशस्वी मुलांचे सर्व स्तरातून मोठ्या प्रमाणात कौतुक केले जात आहे. पाहुयात सविस्तर.
राजमुद्रा करिअर अकॅडमीचे सर्वाधिक सेहेचाळीस विद्यार्थी सैनिक स्कूलच्या परीक्षेत यशस्वी झालेत. दोन हजार तेवीस चोवीसमध्ये झालेल्या सैनिक स्कूल पूर्व परीक्षेमध्ये यशस्वी झालेल्या मुलांचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. राजमुद्रा करिअर अकॅडमीच्या माध्यमातून स्पर्धा परीक्षा संदर्भात पूर्वतयारी करून घेतली जाते. त्यामध्ये अकॅडमीच्या माध्यमातून वर्षभर सैनिक स्कूल, जवाहर नवोदय विद्यालय, राष्ट्रीय military school, N M M S scholarship, मंथन अशा इतर स्पर्धा परीक्षेची पूर्वतयारी तसेच प्रशिक्षण घेतले जाते. मुलांची लेखी तयारी, ग्राउंड ट्रेनिंग, मुलाखतींची तयारी, पेपर सराव, मुलांना परीक्षेला सामोरे जाताना विविध मान्यवरांचे मार्गदर्शन ही राजमुद्रा करिअर अकॅडमीच्या माध्यमातून मुलांना देण्याचं काम अविरतपणे गेल्या दहा वर्षांपासून सुरू आहे. त्यामध्ये आजपर्यंत स्पर्धा परीक्षांमध्ये परीक्षा उत्तीर्ण होऊन यशस्वी झालेल्या विद्यार्थ्यांची संख्या दोनशेच्या जवळपास आहे. दोन हजार तेवीस चोवीस या वर्षामध्ये सैनिक स्कूल स्पर्धा परीक्षेमध्ये सेहेचाळीस विद्यार्थ्यांनी यश संपादन केलं आहे. या सर्व विद्यार्थ्यांनी स्पर्धा परीक्षेतील पहिलं पाऊल व प्रतिष्ठेचे समजले जाणाऱ्या सैनिक स्कूल परीक्षेमध्ये पहिल्या प्रयत्नातच यश संपादन केलं आहे. त्यांचे कौतुक राजमुद्रा करिअर अकॅडमीच्या संचालिका संजिता पवार यांनी केलं आहे. शिक्षक वर्ग व पालक यांच्या एकत्रित मेहनत तसेच शिक्षणावर भर देऊन केलेल्या नियोजनाचा रिझल्ट हा की दोन हजार तेवीस चोवीस सालामध्ये सैनिक स्कूलच्या झालेल्या पूर्व परीक्षामध्ये राजमुद्रा करिअर अकॅडमीच्या सर्वोच्च विद्यार्थ्यांनी यश संपादन करून या परीक्षेत नाविन्यपूर्ण यश मिळवलं आहे. त्याबद्दल राजमुद्रा करिअर अकॅडमीच्या विद्यार्थ्यांचा विविध क्षेत्रातून कौतुक केले जात आहे.
नमस्कार, मी संजिता पवार. आपल्या राजमुद्रा करिअर अकॅडमीमध्ये सैनिक स्कूल, स्कॉलरशिप, नवोदय, राष्ट्रीय मिलिटरी स्कूल या सर्व स्पर्धा परीक्षेनुसार तयारी करून घेण्यात येते. यामध्ये मराठी, सेमी, इंग्रजी माध्यमातून इयत्ता तिसरी ते आठवी मध्ये शिकत असणाऱ्या विद्यार्थ्यांची तयारी करून घेतली जाते. आता कोणतीही स्पर्धा परीक्षा म्हटलं तर किमान एक वर्ष तरी आधीपासून तयारी करण्यास सुरुवात केली पाहिजे. आता आपल्या इथं आपण जेव्हा मुलांना शिक्षण देण्यासाठी सुरुवात करतो, त्यावेळेला सर्वात प्रथम आपण त्या विद्यार्थ्यांना सर्व स्पर्धा परीक्षेनुसार जे फाउंडेशन गरजेचं असतं ते बेसिक पाया अभ्यासक्रम आपण आधी घेतो आणि त्याचा जो कालावधी असतो, ज्यावेळेला मुलांना स्कूलला उन्हाळी सुट्टी लागते त्या दरम्यानचा असतो, म्हणजे पंधरा एप्रिल ते पंधरा जून या दरम्यान तो आपण फाउंडेशन बॅच घेत असतो आणि त्यामध्ये या मुलांची तयारी करून घेत असतो. ज्या वेळेला मुलांचं फाउंडेशन क्लिअर होईल, त्याच्यानंतर त्यांचा प्रत्येक स्पर्धा परीक्षेनुसार जो सिलेबस असतो तो सिलेबस शिकवण्यास सुरुवात केली जाते आणि तो सुद्धा त्यांना रिपीट रिपीट पद्धतीनं सिलेबस घेतला जातो. आणि त्यासोबत त्यांचं दर शनिवारी सराव पेपर सुद्धा घेण्यात येतो. आणि ज्या वेळेला त्यांचा सिलेबस शिकवून कंप्लीट होतो, त्याच्यानंतर त्यांचं मेन पेपर फॉर्मॅटनुसार जसं त्यांचं एक्झाम असणार आहे त्या पद्धतीनं आपण शंभर प्रश्नपत्रिका सराव त्यांचा करवून घेत असतो. मग त्यानंतर त्यांचं पेपर सोल्युशन असेल किंवा विद्यार्थ्यांना पडलेले जे डाऊट असतात ते देखील त्यांचे क्लिअर करून घेतले जातात. आणि मेन पेपरला जेव्हा विद्यार्थी जातात तेव्हा त्याच्या आधीच त्यांना ॲडमिट कार्डवरील जी माहिती असते ती उत्तर सूचीमध्ये कशा स्वरूपात भरायची आहे किंवा प्रश्नपत्रिका कशा पद्धतीनं असणार आहे या संदर्भात सुद्धा त्यांना परिपूर्ण माहिती दिली जाते. आणि पालकांना सुद्धा फॉर्म फॉर्म संदर्भात माहिती दिली जाते किंवा सैनिक स्कूल किंवा नवोदय स्कूल या संदर्भात सुद्धा त्यांना अधिक माहिती देण्यात येते. आपल्या इथे परगाववरून जे विद्यार्थी येतात त्यांच्यासाठी आपण निवासाची व्यवस्था केलेली आहे आणि त्यांचे अकॅडमिक शेड्यूल जे आहे ते दिवसातून साधारणतः सहा ते सात तासांचे आपण केलेले आहे आणि निवासावरती त्यांचा दोन तासाचा स्टडीचं नियोजन त्यांचं केलेलं आहे. आणि जे आपली अनिवासी बॅच असते, म्हणजे जे स्कूल करून जे स्पर्धा परीक्षेची तयारी करण्यासाठी विद्यार्थी येतात त्यांचं चार तासाचं, दोन तासाचं अशा पद्धतीनं त्यांचं शिक्षणाचं नियोजन केलं जातं. विद्यार्थ्यांना शैक्षणिक सोबतच ग्राउंड ट्रेनिंग, संस्कार वर्ग व वेळोवेळी त्यांना उच्च पदावर असलेले अधिकारी मान्यवरांच्याकडून त्यांना मोटिवेशनल मार्गदर्शन दिले जाते की जेणेकरून त्यांचा सर्वांगीण विकास व्हावा. आणि अकॅडमीवरती पालक, विद्यार्थी आणि मी अशी त्यांची एक पर्सनल मीटिंग घेतली जाते आणि विद्यार्थ्यांना जो महिनाभरामध्ये अभ्यास केलेला असतो त्याच्यामध्ये त्याचं मार्किंग लेवल कशी आहे, त्याच्यानुसार त्याच्यामध्ये अजून प्रगती कशी होईल या दृष्टीने थोडंसं जरा पुढं पुढील नियोजन केले जाते. आणि पालकांना सुद्धा घरी घरी कशा पद्धतीने नियोजन केले पाहिजे एक्स्ट्रा अभ्यासक्रमासाठी हे देखील त्यांना सांगण्यात येते. अशा स्वरूपात प्रत्येक विद्यार्थ्याकडे वैयक्तिक लक्ष दिले जाते आणि आपल्या राजमुद्रा करिअर अकॅडमीच्या माध्यमातून सर्व स्पर्धा परीक्षेच्या नुसार या मुलांची संपूर्ण परिपूर्ण तयारी करून घेतली जाते आणि यामुळेच विद्यार्थी न डगमगता परीक्षेला जातो आणि नक्कीच यशस्वी होतो.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara news ला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
विद्यार्थ्यांनो, नीट, जेई, सीईटी करायची आहे तर मग लातूर, पुणे, कोटा कशाला?
आपल्या साताऱ्यात आहे रॉय सरांची नामांकित संस्था फोटॉन करिअर अकॅडमी.
उच्च शिक्षणातील निर्णायक वळणावरील दीपस्तंभ अर्थात रॉय सरांची photon career academy.
NEET, J E E, regular repeater batches, M H T C E T batches, शंभर टक्के निकालाची परंपरा, सर्वोत्तम प्रदीर्घ अनुभवी I I T faculty.
तर मग गुणवत्तेची हमखास गॅरंटी. आजच आपला प्रवेश निश्चित करा.
फोटॉन आहे तर शक्य आहे.
संपर्क फोटॉन करिअर अकॅडमी, विसावा नाका, माने हॉस्पिटल शेजारी, सातारा. फोन त्र्याण्णव पाचशे चौसष्ट बहात्तर शून्य शून्य पाच.